अपेक्षेप्रमाणे भारतीय संघानं दुसऱ्या सामन्यामध्ये जबरदस्त पुनरागमन करून दाखवलेलं आहे. सगळे फासे नीट पडत गेले. दोन बदल केले संघात. IshanKishan, सूर्यकुमार यादवला पदार्पणाची संधी दिली, नाणेफेक जिंकली आणि तिथनं सगळ्या नाट्याला सुरुवात झाली. कारण बटलर लगेच बाद झाला आणि सुरुवातीला जेसन रॉय आणि मलान यांनी कितीही चांगली बॅटिंग केली तरी इंग्लंडकडनं सर्वाधिक धावा या 46 होत्या जेसन रॉयच्या. बाकीच्या फलंदाजांनी 20, 24, 28 या घरामध्ये धावा केल्या. आणि भारतीय बॉलर्सचं जर का बोलायचं झालं तर पाचही बॉलर्सपैकी कोणालाही 9च्या वर धावा गेलेल्या नाही आहेत. काही काही बॉलर्सनी तर 7, 7.25 धावा दिल्या, ज्या T20 Cricket मध्ये अत्यंत चांगल्या समजल्या जातात. शार्दूल ठाकूरनी शेवटची ओव्हर तर चमत्कारिक टाकली. मी असं म्हणेन की भारतीय बॉलर्सनी मिळून जेव्हा चांगली बॉलिंग केली तेव्हा चित्र असं दिसतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दर थोड्या टप्प्यानंतर इंग्लंडच्या फलंदाजाला बाद करायला आपल्याला यश मिळालं, त्यामुळे कुठल्याच फलंदाजाला मोठी खेळी करता आली नाही. 164 धावांचा पाठलाग करणं भारतीय संघाकरता अशक्य नक्कीच नव्हतं जर सुरुवात चांगली झाली तर. परंतु KL Rahul परत एकदा 0वर आऊट झाला आणि दडपण येतंय असं वाटत असताना ईशान किशननी धमाकेदार बॅटिंग केली. पदार्पणाच्या सामन्यामध्ये कुणी प्लेयर अशी बॅटिंग कशी करू शकतो हेच आश्चर्याचं गोष्ट झालेली होती. आणि ह्याला कॉमेंटेटर्स म्हणत होते हा नवीन भारत आहे. याला कारण मी असं म्हणेन की आता IshanKishan असू देत, सूर्यकुमार यादव असू देत, IPLमध्ये खेळून खेळून हे गडी तयार झालेले आहेत. ईशान किशनचं अर्धशतक, विराट कोहलीचं अर्धशतक आणि त्यामुळे भारतीय संघानं अगदी सहजी पाठलाग पूर्ण केला, एक एक बरोबरी केलेली आहे आणि आपला गेलेला तोलसुद्धा सावरलेला आहे. त्यामुळे T20 मालिकेमध्ये रंगत आलेली आहे.